नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज घेऊन आलेलो आहे मोस्ट इम्पॉर्टंट व्हिडिओ. जिल्हा न्यायालयीय भरती 2023मध्ये जो रिझल्ट आला होता मित्रांनो, जे विद्यार्थी शिपाई हमाल या पदासाठी अर्ज केलेला होता अशा विद्यार्थ्यासाठी ही सूचना आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. चला मग आपण स्टार्ट करू. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती जो एक्झाम झाली होती त्याबद्दल जे पात्र उमेदवार होते त्यांची स्क्रीन चाचणी ही 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024 दरम्यान न्यायालयीन सुट्ट्या वगळून ज्या ठिकाणी अर्ज केलेला होता त्या ठिकाणी ही टेस्ट होणार आहे मित्रांनो. तर आपण याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला मग आपण स्टार्ट करूया. जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रतिक्रिया 2023 सूचना दिनांक 25 जुलै 2024 रोजी स्क्रीनिंग चाचणीचा निकाल आणि पात्र उमेदवाराची यादी जी जाहीर झाली होती त्यामधील उमेदवारांना शिपाई हमाल या पदासाठी स्वच्छता आणि सक्रिय चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांनी खालील सूचना नोंद घेण्यास सूचित केले जाते. पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवाराने जिथे तिथे अर्ज केलेला आहे तिथे जाऊन दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024 दरम्यान न्यायालयीन सुट्टी वगळून अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र, स्क्रीन टेस्टची वेळी वापरलेले जे छायाचित्र होते मित्रांनो, हॉल तिकीट, ते तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि जिल्हा न्यायालयामध्ये जमा करायचं आहे. प्रवेशपत्राची पातळणी केल्यानंतर संबंधित जिल्हा न्यायालय मूळ प्रवेशपत्र उमेदवारास परत करेल. जे हॉल तिकीट तुमची एक्झाम झाल्याच्या नंतर तुम्हाला ती परत करण्यात येणार मित्रांनो. पुढील सूचनासाठी संबंधित जिल्हा न्यायालयाचे नोटीस बोर्ड किंवा अधिकृत वेबसाईट नियमितपणे तपासणे. मित्रांनो, याचा रिझल्ट जो आहे ना तो त्यांच्या वेबसाईटवर शोर होणार आहे. तरी तुम्ही 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024च्या दरम्यान ज्या जिल्ह्याचा तुम्ही पेपर दिलेला आहे तिथं तुम्हाला जिल्हा न्यायालयामध्ये जायचं आहे मित्रांनो. त्याची स्क्रीनिंग टेस्ट जी आहे ना 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024च्या दरम्यान होणार आहे मित्रांनो.